कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर गावचे भूमिपुत्र आबासाहेब धर्माजी शिंदे यांची नुकतीच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीमुळे तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून कोपरगावसह संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. या ऐतिहासिक यशाबद्दल कोपरगाव वकील संघाच्या वतीने शनिवारी कोपरगाव न्यायालयात न्यायमूर्ती शिंदे यांचा गौरव करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला वकील संघाचे आजी माजी अध्यक्ष, वरिष्ठ वकील, न्यायाधीश आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक वक्त्यांनी शिंदे यांच्या कर्तृत्वाची प्रशंसा केली. गावातील एका सामान्य कुटुंबातून आलेल्या युवकाने अथक परिश्रम आणि चिकाटीच्या जोरावर न्यायाधीश पदासारखे महत्त्वाचे स्थान मिळवणे ही संपूर्ण जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, असे वक्त्यांनी सांगितले. न्यायाधीश शिंदे यांचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण कोपरगावात झाले असून वकील झाल्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयात प्रॅक्टिस केली आणि आता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले आहे. न्यायमूर्ती शिंदे कोपरगावमधील आणि जिल्ह्यातील युवकांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत, असेही मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला कोपरगाव येथील जिल्हा न्यायाधीश डी. डी. आलमले आणि दिवाणी न्यायाधीश MP Bihare, SC. Khairnar, GD. Agarwal, JS. Kelkar madam तसेच दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर YJ. Tamboli उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कोपरगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद गुजर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भिडे, सचिव ॲडव्होकेट परेश डागा, महिला उपाध्यक्षा ॲडव्होकेट सविता पोळ, सहसचिव ॲडव्होकेट महेंद्र जाधव, खजिनदार ॲडव्होकेट नितीन गिरमे यांनी विशेष प्रयत्न केले. या प्रसंगी कोपरगाव वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य advocate CM. Wable, advocate S. M. Wagh, advocate RT. Bhavar, advocate AG. Deshmukh, advocate Kakad, advocate BC. Satav, advocate S. M. Mokal, advocate ML. More, advocate Shantanu Dhorde, advocate Jayant Joshi, advocate Milind Gujarati, advocate Vidyasagar Shinde, advocate Ashok Tupke, advocate Manohar Yewale, advocate Khilari, advocate Lodha madam, advocate Ratnaprabha Bhongale, advocate Jyoti Bhuse, advocate Anup Thole, advocate Masum Sayyad, advocate Nitin Pol, advocate Yogesh Khalkar, Vaibhav Shinde, Sancheti आदींसह कोपरगाव शहर आणि तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, न्यायालयातील सर्व कर्मचारी तसेच वकील संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उल्लेख असा केला की हा छोटे खाणे सत्कार आहे आणि हा गोड मानून घ्या. कुठलाही सत्कार हा छोटे खाणी नसतो. जो मनापासून केलेला सत्कार असतो तो सगळ्यात मोठा असतो. मी आज फक्त दोन सत्कार स्वीकारले. सगळ्यात पहिला सत्कार म्हणजे मी माझ्या शाळेत स्वीकारला आणि दुसरा माझ्या घरच्या माणसांचा स्वीकारला.
कोपरगाव बारची अशी खासियत आहे की जे काही जजेस ज्यांच्या पुढे मी स्वतः काम केलं ज्युनियर असताना, तर ह्या बारचं एवढं कौतुक करायचे ते की सिव्हिल लॉमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही सिटिंग कोपरगावला घ्या, असे बरेचसे जजेस सांगायचे. इथली लिगसी जी आहे, मग ते कुलकर्णी साहेबांची असो, कोराळकर साहेबांची असो किंवा अजून पिंपळगाव वाडकर साहेबांची असो, कोणाची असो, सगळ्यांचे नावं घेतले जायचे. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की आत्ता सुद्धा बार जो आहे, माझ्या जे काही कानावर आलं की तीच लिगसी पुढे चालू ठेवली त्यांनी. मी आता जे काही आमचे मित्र ज्यांच्याबरोबर बोलताना मला असं लक्षात आलं की जे सिनियर लोक त्यांचीच लिगसी आता हे ज्युनियर जे काय आहेत ॲडव्होकेट, ते सगळे ती लिगसी पुढे चालू ठेवतात. दुसरं असं सांगितलं की मी एका सामान्य कुटुंबातून आलो, त्याच्यानंतर मी पुढे वकिलीमध्ये नाव कमवलं, आत्ता जे झालो ते खरं आहे. माझ्या वडिलांचा परिचय इथले बसलेले बरेच जणांना असेल, देशमुख साहेबांना असेल, धोडे साहेबांना असेल, भोर साहेबांना असेल, वाबळे साहेबांना असेल. मी एक सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा, मुर्शदपूर सारख्या 300-400 लोकवस्ती, 300-400 घरं असलेल्या लोकवस्तीतून आलेलो आणि वकिली व्यवसाय हा मी ॲक्सिडेंटली आलो त्याच्यामध्ये. खरं तर मी BSc chemistry केलेला मनुष्य, ठरवलं असतं संजीवनी कारखान्यामध्ये नोकरी करू शकलो असतो, पण मी माझा मार्ग वेगळा स्वीकारला आणि ठरवलं की आपल्याला लॉ करायचं. आणि अर्थात प्रेरणास्थान होतं माझे गुरु ॲडव्होकेट विनायक होन. त्यांच्याकडे बघून असं वाटलं कुठेतरी की आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मग नितीन झालं, मनोहर येवले यांच्या ऐकून औरंगाबादला गेलो MP law कॉलेजला ॲडमिशन घ्यायला आणि तिथे ॲडमिशनचे फक्त पैसे भरायचे राहिले होते MP law कॉलेजला. मला वाटतं मनोहर काहीतरी लास्ट इयरला होता, नितीन सेकंड इयरला होता. परंतु मला 1:30 वाजता ज्यावेळेस मी पैसे भरायला ते काउंटर बंद झालं आणि मी सोहन साहेबांच्या घरी गेलो 1:30 वाजता, 1996ची गोष्ट आहे. तर मला म्हणे कशासाठी आला तू? म्हटलं मी असं असं माझा मित्र आहे येवले, त्यांनी मला सांगितलं की आता MP law कॉलेजला आहे, लॉला ॲडमिशन घेऊ आपण. त्यांनी म्हणजे मला त्या क्षणी सांगितलं, तू इथून तुझं बाडबिस्तर गोंधळायचं आणि तू पुण्याला जायचं. त्यांनी मला पुण्याला पाठवलं. मी पुण्याला सिम्बायोसिस लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि नंतर असं लक्षात आलं की अरे नाही, आपण जे काही कॉलेजचं जे आपलं लाईफ असतं, आपल्याला जर जीवनामध्ये काहीतरी करायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. त्या हिशोबाने प्रयत्न करत गेलो आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा तुमच्या शुभेच्छांनी म्हणा, मी सिम्बायोसिस कॉलेजला 2 वर्ष फर्स्ट आलो, युनिव्हर्सिटीमध्ये फर्स्ट आलो 96 साली. आणि त्याच्यानंतर जे काय त्याच्यामध्ये मला जे काय एन्करेजमेंट मिळाली की अरे नाही, आपलं करिअर याच्यातच आहे.
आणि सुदैवाने ज्यावेळेस मी प्रॅक्टिस सुरू केली 1999 साली, जसं धोडे साहेबांनी सांगितलं, 2 वर्ष मला, म्हणजे मी फार नशिबान समजतो स्वतःला की मला दोन दोन सिनियर काउन्सिलच्या हाताखाली काम करायला मिळालं. एक म्हणजे अर्थात रमेश धोरडे आणि दुसरे म्हणजे आमचे विनायकराव होन. आणि त्या लोकांकडून मला एवढं काही शिकायला मिळालं. आणि जसंच धोडे साहेबांनी सांगितलं की बाबा मी ट्रायल कोर्टापासून तर अगदी उच्च न्यायालयापर्यंत वकिली केली. खरं आहे, मी अगदी तहसीलदारपर्यंत सुद्धा अपिअर झालेलो आहे. पण त्याचा मला फायदा आत्ता झाला की ऑर्डर कशा पद्धतीने पास केले जातात, काय कन्सिडरेशन असतं, कशा पद्धतीने ऑर्डर झाली असेल, हे आम्ही तिथं we can read in line, between the line. त्याचा फायदा मला आत्ता झाला आणि सगळीकडे काम केल्यामुळं मला तेवढा एक बेनिफिट मिळाला. आणि दुसरं सांगाल तर की खालच्या कोर्टातून गेलेले मॅटर वरती ज्यावेळेस सेकंड अपीलमध्ये वगैरे किंवा यायचो, आता बरेचसे मॅटर वाबळे काकांनी त्यावेळेस मला ब्रीफ केलं. म्हणजे माझ्या पडी, आपण जो पडतीचा काळ म्हणतो, ज्यावेळेस तुम्हाला कोणीतरी एनकरेज करतं किंवा तुम्हाला मॅटर्स पाठवतं आणि तुमची वकिली ज्यावेळेस तुमची सेटल करतं, त्यातलं एक नाव म्हणजे वाबळे साहेब. त्यांनी मला त्यावेळेस खूप मॅटर्स पाठवले आणि अर्थातच बाकीचे आले, जे जोशी साहेबांकडून काही मॅटर्स आले, तर हे कसं आलं की बॉन्डिंग असतं तुमचं आणि खाली जे पॉईंट्स तुम्ही रेस करायचे, आम्ही त्याचा फक्त डोलारा उभा करायचो वरती, तसं काही बाकीचं असं काही फार करायचो नाही. पण यांनी खाली एवढी मेहनत घेतलेली असायची की प्रिव्ही काउन्सिलचे जजमेंट्स, 1925 सुप्रीम कोर्ट, हे जजमेंट्स त्यांनीच ते त्यावेळेस शोधायचे. आणि मला इथून आवर्जून उल्लेख करावा वाटतो तो म्हणजे चिने साहेबांचा. चिने साहेबांनी कोऑपरेटिव्हच्या म्हणा किंवा याच्या मॅटर्समध्ये मला बरेच मॅटर्स पाठवले. बोर साहेबांकडून काही मॅटर्स यायचे, नितीन आम्ही बरोबर प्रॅक्टिस करायचो कोऑपरेटिव्ह कोर्टात. तर याचा कुठेतरी मला एक ती शिदोरी जी मिळाली ती याच लोकांकडून मिळाली आणि त्याच्यामुळेच मला सांगावं वाटतं की या बारकडून खूप काही शिकण्यासारखं आहे आणि त्यामुळेच मी या सत्काराचा स्वीकार केला. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची ठरली की आता कितपत मला या नवीन जबाबदारी जी मी पेलतोय ती कितपत मला पेलवले जाईल ते मला माहीत नाही, तुम्हीच त्याचं आकलन कराल. पण एक मी ठरवलं की ज्या पद्धतीचं लिटिगेशन म्हणा की नाही, ज्या पद्धतीचे मॅटर्स मी हँडल करायचो, मला कुठेतरी असं वाटायचं की कोऑपरेटिव्ह कोर्टमध्ये बँकेने दावा केलेला असायचा रिकव्हरीचा, त्या बिचाऱ्याकडे पैसे भरायला नसायचे, शेतकऱ्यांचे मॅटर म्हणजे बरेचसे मॅटर असायचे आणि त्यामुळं बाबळे साहेब जेवढी फी पाठवतील तेवढ्याच फीमध्ये काम करायचं, कारण लाख आणि 2 लाख रुपयाची रिकव्हरी त्याच्याकडून फी काय मागणार. तर पण एक अनुभव मला मिळायचा, म्हणजे अगदी 500 रुपयापासून काम करून मी सुरुवात केली. फक्त उद्देश एवढाच होता की मनी डझंट मॅटर, तुम्हाला जे मॅटर हँडल करायला मिळत आहेत त्या मॅटरमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळत आहे, तर ती जी शिदोरी आहे मला वाटतं आज त्याचंच फलित कदाचित असावं असं मला वाटतं.
आणि अर्थातच तुमच्या सगळ्यांकडून मला जे काय प्रेम मिळालं, असंच प्रेम द्या मला आणि मला वारंवार यायला आवडेल. जोशी साहेब, तुमचं निमंत्रण आत्ताच स्वीकारतो तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की जो मनापासून जो केलेला असतो सत्कार असतो तो सगळ्यात मोठा असतो, मग तो छोटे खाणे असो की मोठे खाणे असो. त्याच्यामुळे मला असेच तुमच्या सहकार्याची अपेक्षा राहील, अशाच शुभेच्छा द्या. आणि तुम्ही जो काय माझा मान सन्मान केला हे मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही की मला कोपरगावच्या बारने मला बोलवलं आणि माझा सन्मान केला. तर इथं काही बरेचसे स्टालवर्ड्स बसलेले इथं आताही आणि ते आवर्जून माझ्या या कार्यक्रमाला आले. मी खरं त्यांचा धन्यवाद करतो. तब्येतीचे काही पण त्यांचे लिमिटेशन्स असतील, पण वाबळे काकांनी मला कमिट केलं सकाळी की मी येणार. आज बोर साहेब इथं आहेत, या लोकांकडून बरंच काही शिकायला मिळालं. ज्यावेळेस कॉपरेटिव्हचं लिटिगेशन असायचं तर ते कॉपरेटिव्हचं लिटिगेशन अशा पद्धतीचं असायचं, तुम्हाला माहिती लिटिगेशन काय होतं, मी त्याचा उल्लेख करणार नाही आता, कारण माझ्यावरती लिमिटेशन्स आहे. पण त्या लिटिगेशनमधून आपल्याला बरंच शिकायला मिळालं, आपले ऋणानुबंध त्याच्यातून तयार झाले आणि असेच लोक आपल्याला मिळत जातात दर्शनी आणि त्याचा कुठेतरी तुम्हाला फायदा होतो. तर मी म्हणल्याप्रमाणे मी खरंच भाग्यवान आहे की मला दोन सिनियर्सच्या हाताखाली काम करायला मिळालं आणि खूप काही शिकायला मिळालं आणि मला वाटतं आज त्याचीच पावती असावी. मी बस तुमच्या या सत्काराचं म्हणजे कुठल्या शब्दात वर्णन करू आणि कुठल्या शब्दात आभार मानू हे मला खरं कळत नाही. मी खरं तुमच्या ऋणातच राहणं पसंत करेल. धन्यवाद.
न्यायमूर्ती आबासाहेब शिंदे हे कोपरगाव तालुक्यातले मुर्शदपूर या गावातील रहिवासी होते. ते संभाजीनगर येथे हायकोर्टमध्ये वकिली व्यवसाय करत होते. नुकतीच सर्वोच्च न्यायालयातर्फे त्यांची न्यायाधीश म्हणून मुंबई हायकोर्ट येथे नेमणूक झाली. ते आपल्या कोपरगावचे सुपुत्र असल्यामुळे कोपरगाव निश्चितच कोपरगाव तालुका व कोपरगाव वकील संघास अत्यंत अभिमान व आनंद झाल्यामुळे त्यांचा छोटेखानी सत्कार करण्याचे ते ठरले. त्याचं कारण असे का कोपरगाव वकील संघाच्या नवीन इमारतीचं काम चालू आहे आणि या त्या जागेच्या अभावी त्यांचा छोटेखानी सत्कार करण्याचं ठरले आणि त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन आज ते कोपरगाव वकील संघात 2 वाजता उपस्थित झाले आणि त्यांचा कोपरगाव वकील संघामार्फत सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या वेळी कोपरगाव वकील संघाचे माजी अध्यक्ष जयंत जोशी, धोरडे साहेब, वाघ साहेब, येवले साहेब, टोपके साहेब, पोळ साहेब व इतर खामकर साहेब, इतर सर्व सन्मान्य सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बारचे उपाध्यक्ष महेश भिडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार बारचे सचिव परेशजी डागा यांनी मानले व तसेच इतके पदाधिकारी हे सर्व उपस्थित होते. तर क्रमास आवर्जून कोपरगाव न्यायातील सर्व न्यायालयीन अधिकारी, न्यायालयीन कर्मचारी, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन यांचे कर्मचारी उपस्थित राहिले. त्यांचा मी सर्वांच्या वतीने आभार मानतो व थांबतो.